साप आलेला असा एकदम बिग साईज पण आहे आणि फुल ॲग्रेसिव्ह आहे. तुम्ही बघू शकता, एक 18 इंचाच्या वरती तो त्याचा फणावर उचलितोय, टार्गेट देतोय 1.5 फुटाच्या आसपास. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिर्डीमध्ये. या बाजूला पाठीमागच्या बाजूला आदर्श शाळा आहे आणि पुढल्या बाजूने ती बिल्डिंग दिसते, तिथं बस स्टँडची बिल्डिंग आहे. ती बस स्टँडच्या पाठीमागच्या बाजूला आलो. इथं बागुल म्हणून यांनी फोन केला, तिथं साप बघितलेला त्यांनी त्यांच्या घराच्या बाहेर. इथं जाताना पाहिला होता का?
हा, इकडे इथे इथं घुसलेला आहे.
याच्यात का एवढ्याच? कसं सापाचा कलर काय?
चॉकलेट आहे असं.
चॉकलेटी, डार्क चॉकलेटी का?
डार्क चॉकलेट नाही का?
तर मित्रांनो, धामीन किंवा नागाच पट्टे बिट्टे काय आहे?
नाही नाही,
पट्टे बिट्टे नाही.
तर सोबत आज समीर पण आहे माझ्या. एवढ्याच इटाच्या याच्यात आहे ना, हे आपल्याला तोडावं लागेल.
हा, समोरून घे. हा, ते काही नाही, विटा वाढलं तरी होईल. रचलेलं आहे फक्त ते.
निसार असलेलं ना, तर विटाच्या ढिगारामध्ये साप आहे, तुम्ही बघू शकतात.
इथंच होता ना.
तर त्यांनी इथं लास्ट लास्ट तिथं ते बघितलेलं आहे. हे सांडपाणी.
घुसेल ते अजून गेला नाही या इथं.
तर मी
तिथं घुसलेलं आहे.
तिथं आहे का?
तिथं, हा, तिथं, हा, तिथं तिकडेच गेला.
मित्रांनो, इथं साप केलेला आहे.
हा, तिथंच गेला.
तर घराच्या आज सापाला लपण म्हणजे इटाचा ढिगार, सरपणाचा ढिगार याच्यामध्ये हां खोबरा आहे.
हा, तिथं तिथंच गेला.
तर मित्रांनो, इथं नाग जातीला साप आहे, विषारी वर्गातला बघितलेला आहे आमच्या समीरनी. सोमत आज माझ्याबरोबर समीर रेस्क्यूला आहे. माझ्या सर शंभू पण आहे. ते बागुले, त्यांनी आपल्याला फोन केला होता. हे त्यांचे घरचे आहेत, तर ते पण घाबरलेले आहेत.
बागल आणि पारखे.
पार्क आहे का?
आम्ही पारखे, आम्ही
तुम्ही पार्क आहे का? तर बघितलं बघितलं, नाग बघितला.
ते
चांगली साईज आहे, साईज चांगली ना. तर अंदाज आपल्याला होताच अगोदर काय की गरमिटीमध्ये नाग आणि धामण जास्त प्रमाणात निघतात साप. त्याचे बाकीचे दुसरे पण साप आपल्याला आढळतात <laughs> पिल्लं कावड्या जातीतले, कुकरीचे. सकाळीच एक रेस्क्यू केलेला आहे कावड्यांची, इथं कवडे. <laughs>
हे पोरगं घाबरते, बाजू होय ना रे तू.
शंभो तिकडे.
दादा बाजूला होय ना. इकडे ये सावली मध्ये.
तर आजींची पण गडबड आहे. साप बघितलं थोडीशी घाबरत आहेत, पण मग आपण जिथं जाऊ तिथं प्रबोधन करत राहतो, सापाबद्दल माहिती देत असतो.
सावली दे तू. इकडे ये तू.
तर प्रत्येकाला आपण सांगत राहतो, घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, विटाचा ढगार वगैरे काय असेल ते चेक करत जा. आलटी पलटी थोडंसं. तर इथं थोडीशी बरीचशी मेहनत करावं लागणार आपल्याला विटा वरायला. समीर काढतोय.
मी काय म्हणतो समीर, हे काट्याचं एकदा हा आम्ही पाहिलं साप नाग आहे, पाहिलं आम्ही.
हा बाबासाहेब दिसला ना आता?
ते हे काढू घ्या एकदा, काढू काढतो.
काढ बाबा काटे घुसतील रे बाबा, आता काटे नाही होईल.
तू काय टेन्शन नको घेऊ.
तुम्ही टेन्शन नका घेऊ आजी.
टाक तिथे, जाऊ दे. पप्पाने मोठा गल करून ठेवला तिथं.
ते आड अडचणीमध्येच आता इथं बाजूला केळीचं आहे, येत आहे ना. मी काय म्हणतो, साईडला काढला असतं का समोर, म्हणजे इकडे निघाला तर तो लक्षात येऊन जाईल, इकडे निघाला तर दिसणार नाही तो.
मी काढतो.
तर मित्रांनो, अडचणीचा भाग असल्यावर साप पकडण्यासाठी थोडं टफच जातं, डायरेक्ट हात पण नाही घालता येत.
मोठा काटे
आपल्याला विटा भरपूर बाहेर काढून टाकावं लागेल.
नाही, एक दे बाबा काढायला धर.
तर संदीप
हुक, अरे हुक कुठं ना हुकाने त्या दिवशी फरशा फोडलेला आहे माहितीये का? खासदार साहेबांची आहे ना साप जाऊन पाहिलं तुम्ही? हाय आहे
हा, सगळ्याला सांगू राहिला.
हा हळू ते हळू.
का पोऱ्या पाहिजे
विटाच्या ढिगाऱ्यामध्ये कशा प्रकारे बसलेला आहे, इकडे तोंड काढतोय.
काढ नाही येतो.
हा इथं दोन आहे का एक आहे? दोन वाटते दस का नाही का?
बापरे, दोन्ही.
दोन आहे, दोन आहे. अरे नाही नाही एकच आहे.
हा होईन तू बाजूला.
तो वातावरण तसंच आहे करत होतो.
मम्मी तू होईन तिकडे, होय तिकडे.
मित्रांनो बघू शकतात नाग जातीतला साप कशा प्रकारे तो फणा पण पहा.
अगं तू होईन तिकडे, पाहू नको मग.
बिग साईज कोबरा आहे. समीरने रेस्क्यू केलेला आहे. तर आपण त्याला सावलीमध्ये घेऊ पाठीमागं. शंभो
अरे बाळा बाजूला आहे ना, बाळा बाजूला आहे ना.
शंभो मागं आहे. थांब एक मिनिट, थांब थांब. सावलीमध्ये घेऊ एकदा. त्याच्या पायात नव्हती बूट, <laughs> काय गडबडीमध्येच आम्ही दोघं सोबतच होतो. तो काय कामावर होता मागं. ते पळापळी झाली त्यांची तिकडं. <laughs> सापाला बघून ते जाम पळत सुटले. तर ते पण मित्रांनो बघू शकतात कोबरा. ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं त्यावेळेस तो नाग फणा काढत असतो.
मी म्हणतो ना नाग, मी म्हणतो ना नागच आहे.
2 तास तो ना विटांमध्ये ढिगाणामध्ये. तर मित्रांनो बघू शकतात बिग साईज कोबरा आहे. ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तर त्यावेळेस तो त्याचा फणा काढत असतो.
बाई मग
तर बघू शकतात नागा, त्याच्यावर स्पॅक्टिकल मार्क पण आहे पाठीमाग. जे मुंगूस किंवा पक्षी तर नागांना
तरी दादा
त्याच्यात बसन का?
धोका धोका जाणवल्या
हा, त्याच्यात बसन का?
मोठी लागल मग.
मोठी देऊ का? मोठी बदल
आपल्याकडे मोठी द्या.
तर ज्यावेळेस धोक्याचे चिन्ह वाटतं त्यावेळेस फणा काढतो. आणि बाकीचे इतर पक्षाला मुंगसांना वगैरे बेवडण्यासाठी पाठीमागून जे डोळ्याचा मार्क असतो स्पॅक्टिकल, तो मार्क पण आहे सापा कोबरा तुम्ही बघू शकता पाठीचा.
बाई मा कृष्ण पाहिला हो माय.
आणि
या इथं इथं.
बघू शकता ते मार्क पण पाठीमागचा त्याचा सिम्बॉल. ते लोक त्याच्या संबंध का काय पाठीमागं काहीतरी आहे, तर पाठीमागं दुसरे शत्रूंना घाबरण्यासाठी तो असतो.
याला पाहिलं
कृष्णाने पाहिलं हो.
ते बाजूला अडचण आहे आणि इकडे घेतो थोडंसं, तिकडे घेतो
तू आहे ना मग इकडे जागेवर जीव घेईन माणसं, मग जागेवर जीव घेईन माणसं.
बाई
त्यांना पण.
पाणी सुद्धा मागणार
पाणी सुद्धा मागणार नाही. या इथं
बापरे, काय आवाज येतो रे शंभू.
गेलाच नव्हता. अजून एक आहे म्हणजे.
आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे,
हा ना, तू जाई निघून बरं का तिथं लक्ष
तर उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात नाग हे गारव्याच्यासाठी साप, प्रत्येक साप आहे ना जिथं गारवा असेल तिथं गारव्याच्या बाजूला येत असतो.
अजून एक
उघडून दे, झाकण उघडून दे. इकडं इकडं झाकण उघडून दे.
आमच्या समोर पत्र्याच्या बाजूला.
त्याला आपण सुरक्षित रीतीने ना त्याला पॅक करू आपण. छान बघा किती ॲग्रेसिव्ह आहे कोबरा. उन्हामुळं तो गरमीमुळे एवढा ॲग्रेसिव्ह आहे तो.
हा दिली बाई.
तर मित्रांनो असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला तसं ते हलते हलू नका तुम्ही कोणी, जिथं आहे तिथं स्टॉप राहा, ते हलते आहे त्याच्यामुळं.
आता एवढ्या गडबडीत पोराला विसरली तू. हो थांब, शांत बसा.
तर मित्रांनो बघू शकतात ना धोक्याचं चिन्ह वाटलं त्यावेळेस तो त्याचा फणा काढत असतो. तर आपल्या परिसरामध्ये पहिले गारुड लोक म्हणजे पुंगी वाजून साप काढतात. आम्हाला पण काही ठिकाणी गेल्यानंतर सांगत असत्या का पुंगी वाजून तुम्ही साप बाहेर काढते का, पुंगी वगैरे नाही, सापाला फक्त एक दिशा देण्यासाठी एखादा फडकं पण असलं त्या गोष्टीला तो टार्गेट करत असतो. पण ते गारुडी लोक जे खेळ करणारे असतात तर ते फक्त पुंगी वाजवतात, म्हणजे त्याची ती पुंगीची दिशा असती त्या दिशेला तो हे कॅप्चर करत असतो.
तेच ना काय तो एक
बाकी कोणत्या प्रकारच्या आवाजावर नाग कोणत्या प्रकारचा साप आहे ना बाहेर येत नाही, रातबेळातून सुद्धा येत नाही किंवा मंत्रांनी पण बाहेर येत नाही.
नाही नाही, एकच नाही नाही,
तो आता चिडलेला आहे कारण की टेम्परेचर भरपूर आहे आपल्या शिर्डी परिसरामध्ये 41 डिग्रीच्या आसपास टेम्परेचर आहे. आता तो घराच्या बाजूला तिथं आहे ना आळूचे पानं आहे, ते घराच्या आजूबाजूला लावतात. सांडपाण्याच्या ठिकाणी आळूचे पानं असतात, त्या आळूचे पानं आहे, गारवा आहे तिथं, आणि त्या आळूच्या पानांमध्ये उंदरं बेडकं ते खाण्यासाठी येत असताना मग त्याच्या पाठोपाठ हा कोबरा जातीला साप आलेला असा. एकदम बिग साईज पण आहे आणि फुल ॲग्रेसिव्ह आहे. तुम्ही बघू शकता एक 18 इंचाच्या वरती तो त्याचा फणावर उचलितोय, टार्गेट देतोय. 1.5 फुटाच्या आसपास तो वर उठतोय. तसंच मित्रांनो, कोणी पण ना साप पकडायचा प्रयत्न करत जाऊ नका, कारण सापाबद्दल एक माहिती लागती. विना अनुभवी पकडण्याचा प्रयत्न करशाल तर सर्पदंश होणार आणि तुम्ही तुमच्या जीवाला मुकशाल. आपल्या परिसरामध्ये बरेचसे असे हे का स्वतःच्या फेमस होण्यासाठी साप पकडायचा प्रयत्न करतात परिसरामध्ये.
पांडुरंग पाय ना उभा कसा आहे.
लॉक
ताईला गेले मागे.
त्याला बरणीमध्ये लॉक करून घेऊ.
शंभू भाई इकडे, शंभू आहे, शंभू इकडे.
त्यांना पब्लिकला कॅच.
केलं ना.
शांत बाबा, लय रागीट आहे, भारी साईज, कोबराची साईज चांगली भेटली.
कोण खाली बरं
तर मित्रांनो, आपण सुरक्षितरित्याने विषारी वर्गातल्या सापाला रेस्क्यू केलेला आहे. हा दुसरा पण आहे का? नाही बघू. तर पब्लिक हे जे जमलेले आहे, आपण जिथं जाऊ तिथं प्रबोधन करत असतो, बाकीच्या लोकांनी ऐकलेलं आहे लांबूनच आपलं.
एकच होता.
तर जर का आपल्या परिसरामध्ये काही साप असे आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. आणि विनाकारण कोणी साप पकडायचा प्रयत्न करू नका, नाही तर जीवा बेतू शकतो. आणि साप पकडण्यासाठी एक प्रशिक्षण, सापाबद्दल योग्य ती माहिती लागते. धन्यवाद. परिसरामधले सर्वजण जमा झालेले आहेत, महिला वर्ग पण. आपण प्रत्येकाला सांगत राहतो, काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करत जा. घराचा आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा, जेणेकरून साप आपल्या परिसराने साप यायचं कारण का आपल्या घराच्या आजूबाजूला जे उंदरं बेडकं असतात, जे खरकटं टाकतो, त्या खरकटं टाकल्यामुळं उंदरं बेडकं त्या खाण्यासाठी येतात, ते खरकटं जेवणाचे अन्नाचे कण, आणि मगच त्याच्या पाठोपाठ साप येत असतात.
भयंकर आहे ते.
समीर पण थकला, <laughs> इटा उचलू. बरणीमध्ये पण लॉक केलेला असताना त्यांनी फुसकारा मारला तर पब्लिक ते पळत पळत सुटले डायरेक्ट.